हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीसच्या रिझल्टबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. मी लास्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला काय सांगितलं होतं? सात जूनपर्यंत आपला रिझल्ट डिक्लेअर होणार आहे. पण आता प्रॉब्लेम काय आलेला आहे? मध्यप्रदेश कोर्टाने नीटचा रिझल्ट हा होल्डवर ठेवलेला आहे. रिझन काय आहे ते तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करेल. यानंतर मी तुम्हाला सांगेल की आपला रिझल्ट चार वीक नंतर का लागेल, ते देखील मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. यानंतर आपण काय डिस्कस करणार आहोत, या वर्षीचा दोन हजार पंचवीसचा रँक काय राहील आणि त्या रँकला स्कोअर काय येईल, मी तुम्हाला ते थोडक्यात सांगेल आणि पुढच्या व्हिडिओमध्ये डिटेल्स होईल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीस एक्सपेक्टेड ऑल इंडिया रँक आणि मार्क बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. यानंतर मध्यप्रदेश कोर्टाने डिसिजन घेतलेला आहे, नीटचा रिझल्ट हा होल्डवर ठेवायचा आहे. रिझन काय आहे तुम्हाला शेअर करेल लवकरच. यानंतर स्टे ठेवला नाहीये, आताच क्लिअर होतो. यानंतर रिझन्स काय ते सांगेल. वाय एनटीए एनटीए ने अजूनही रिप्लाय दिलेला नाहीये, त्यामुळे आहे ना नंतर नेक्स्ट डेट जी आहे ते चार आठवड्याच्या नंतरची आहे. आलं लक्षात? समजलं तुम्हाला? आता आपण स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा, टाइम्स ऑफ इंडियामध्ये न्यूज आलेली आहे. टाइम्स ऑफ इंडियामध्ये न्यूज आलेली आहे. न्यूज अशी आलेली आहे, मध्य प्रदेशने नीट दोन हजार पंचवीसचा रिझल्ट आहे ना होल्डवर ठेवलेला आहे, स्टे आणलेला नाहीये, होल्डवर ठेवलेला आहे. ओके, यामध्ये आहे ना ते टेम्पररी होल्ड आहे, फक्त टेम्पररी होल्ड. ओके, यामध्ये स्टुडंटनी कंप्लेंट केलेली आहे, स्टुडंटनी कंप्लेंट केलेली आहे, मध्य प्रदेशच्या विद्यार्थ्यांनी कंप्लेंट केलेली आहे. आता काय आहे ते पहा गाईज, यामध्ये आहे ना इंदोरमध्ये जे अकरा नीटचे सेंटर होते एक्झामचे, यामध्ये आहे ना पॉवर फेल्युअर म्हणजेच लाईट गेली होती एक्झामच्या पिरियडमध्ये. आता ऑल स्टुडंटला यामुळे आहे ना प्रॉब्लेम आले होते तिथल्या इंदोरच्या अकरा सेंटरवर आणि त्यांना प्रॉब्लेम फेस करावे लागले होते. ओके, यानंतर पहा काय आहे पहा, मध्यप्रदेश हिअरिंग कोर्ट. आता यामध्ये काय क्लिअर झालेलं आहे, साडेतीन वाजता ही लाईट गेली होती आणि ती लाईट आहे ना साडेचार पर्यंत देखील आलेली नाहीये, साडेचार पर्यंत लाईट आलेली नाहीये आणि त्या ठिकाणी त्या सेंटरवरती कुठल्याही प्रकारचं बॅकअप नव्हतं, कुठल्याही प्रकारचं. आणि एनटीए ला त्यांनी सांगितलं होतं तरी त्या पिरियडमध्ये एनटीए ने कुठल्याही प्रकारचा रिस्पॉन्स त्या अकरा सेंटरला दिलेला नाही, त्यामुळे ही प्रॉब्लेम आलेली आहे. ओके, यानंतर पहा साडेचार नंतर साडेचार नंतर म्हणजे साडेचार पर्यंत किती, साडेतीन ते साडेचार एक घंट्यामध्ये आहे ना विद्यार्थ्यांना आहे ना कॅन्डल यूज करावं लागली, मेणबत्ती, आपली मेणबत्ती यूज करून आपल्याला एक्झाम द्यावी लागली, त्यांना एक्झाम द्यावी लागली. पण त्यांचं आहे ना शेवटचे तीन तीसच मिनिट भेटले त्या विद्यार्थ्यांना, शेवटचे तीसच मिनिट भेटले त्या विद्यार्थ्यांना. विद्यार्थ्यांना कॅन्डल प्रोव्हाइड केली ते देखील साडेचारला. आलं लक्षात? त्यामुळे आहे ना विद्यार्थ्यांनी पिटिशन टाकलेलं आहे की अशी अशी आम्हाला प्रॉब्लेम आलेली आहे आणि मध्य प्रदेशच्या सरकारने कोर्टामध्ये ऍक्सेप्ट केलेलं आहे विद्यार्थ्यांची कंप्लेंट. आणि त्यामुळे एनटीएला त्यांनी आन्सर मागितलं होतं, पण एनटीएने आतापर्यंत कुठलाही जबाब दिला नाहीये त्यांना आणि ते तेरा तारखेच्या हेअरिंगमध्ये देखील नव्हते. त्यामुळे मध्यप्रदेश सरकारने रिझल्ट हा होल्डवर ठेवलेला आहे. आलं लक्षात? ठीक आहे. आता यानंतर so next hearing guys, next hearing date काय आहे? चार वीक नंतर, चार आठवड्यानंतर या सिच्युएशन मध्ये, म्हणजेच तेरा तारखेपासून चार आठवड्यानंतर आपला रिझल्ट लागेल, म्हणजे नेक्स्ट हिअरिंग असेल, रिझल्टची डेट नाहीये. तर आपला मेन रिझल्ट कधी लागणार होता? चौदा जून पर्यंत लागणार होता, पण चौदा जूनच्या नंतर हा रिझल्ट आपला लागू शकतो जर कुठल्याही प्रकारचं सोल्युशन नाही आलं. सोल्युशन येऊ शकतं, कुठे अपडेट आलं तर मी तुम्हाला शेअर करेलच, पण चान्सेस थोडेसे कमी आहेत. ओके, आलं तर चांगलंच आहे, नाही आलं तर मग पाहूच आपण, अपडेट आलं की तुम्हाला शेअर करेल. ओके, यानंतर पुढचं पहा नोट, एकवीस लाख जे विद्यार्थी आहेत, बाकीचे बाकीचे जे विद्यार्थी आहेत एकवीस लाख, त्या विद्यार्थ्यांना आहे ना वेट करावंच लागेल रिझल्टसाठी. यामुळे त्यांच्यावरती इम्पॅक्ट पडणार, या स्टुडंटवरती इम्पॅक्ट पडणार रिझल्ट होल्डवर ठेवल्यामुळे. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा गाईज, ऑर्डर जी ऑर्डर जी पास झालेली आहे ती कोर्टाकडून झालेली आहे, मेन्शन सेंटर केलेले नाहीयेत त्यांनी, कोणत्या सेंटरवर प्रॉब्लेम आलेला आहे ते सेंटर मेन्शन नाहीयेत. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, again N T A system fail, म्हणजे काही दोन हजार चोवीस ला तर तुम्हाला माहित आहे, तुम्हाला माहितच असेल की एनटीए ने काय कारनामा केला होता आणि या वर्षी देखील तसंच प्रॉब्लेम आलेला आहे, म्हणजेच या या वर्षी रिझल्टला प्रॉब्लेम आलेला आहे. आलं लक्षात? आता काहीच आपण काय डिस्कस करणार आहोत आपण, आता हे तुम्हाला समजलं, ह्याचे अपडेट आले की मी तुम्हाला लवकरच शेअर करेल, पण आता मी तुम्हाला एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीस साठी ऑल इंडिया रँक काय येईल आणि त्या रँकवरती स्कोर काय येईल आपण ते पाहणार आहोत. आलं लक्षात? मी तुम्हाला ते थोडक्यात सांगेल आणि डिटेल्स जे असतील ना ते तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये संपूर्ण मी तुम्हाला दोन हजार चोवीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार पंचवीसचा सर्व रँक आणि कट ऑफ शेअर करेल. आलं लक्षात? आता सो गाईज, आता या यानंतरचा टॉपिक काय आहे? नीट दोन हजार पंचवीस expected all India rank versus mark. आता ऑल इंडिया रँक काय आहे, मार्क एक्सपेक्टेड काय येऊ शकते जेणेकरून विद्यार्थ्याला एमबीबीएस भेटेल. आलं लक्षात? ठीक आहे गाईज, ऑल इंडिया रँक या ठिकाणी आहे आणि मार्क या ठिकाणी आहे. ब्ल्यू प्लेन ब्ल्यू पेन मध्ये ऑल इंडिया रँक आहे आणि ब्लॅक पेन मध्ये मार्क दिलेले आहे तुम्हाला. आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप पहा गाईज, शंभर रँक वरती सहाशे पंचेचाळीस हा विद्यार्थी आहे, येऊ शकतो बरं का, येऊ शकतो. किती? शंभर रँक वरती सहाशे पंचेचाळीस, पाचशेच्या रँक वरती सहाशे पाच हा स्कोर येऊ शकतो. यानंतर हजारच्या रँक वरती पाचशे नव्वद हा ही रँक येऊ शकते. यानंतर पाच हजारच्या रँकवर पाचशे चाळीस हा स्कोर येऊ शकतो. यानंतर दहा हजाराच्या रँकवर पाचशे पंचवीस हा स्कोर येऊ शकतो. वीस हजाराच्या रँकवर पाचशे दहा हा हा स्कोर येऊ शकतो. यानंतर तीस हजार रँक वरती पाचशेचा हा कट ऑफ येऊ शकतो. आता हे जे वरचे तुम्हाला सांगितलेले आहेत या ठिकाणी जनरल, ओबीसी, ईडब्ल्यू एस चा कट ऑफ आहे दोन हजार पंचवीस चा. या ठिकाणी हे विद्यार्थी येऊ शकतात बरं का. यानंतर पन्नास हजार रँक वरती चारशे सत्तर हा स्कोर येऊ शकतो. यानंतर एक लाख या रँक वरती चारशे दहा हा स्कोर येऊ शकतो. ठीक आहे. यानंतर एक लाख पन्नास हजार तीनशे साठ हा रँक येऊ शकतो. आणि या ठिकाणी एस सी चा कट ऑफ लागेल गाईज. या ठिकाणी तीनशे साठ ते चारशे म्हणजे चार पाचशे चार, तीनशे साठ ते पाचशे चार एमबीबीएस गव्हर्नमेंटचा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर एक लाख ऐंशी हजार तीनशे तीस हा स्कोर येऊ शकतो. या ठिकाणी एस टीचा कट ऑफ समजा तुम्ही एस टीचा कट ऑफ आहे आपला एक्सपेक्टेड दोन हजार पंचवीस साठी. आणि शेवटचं पहा, चार लाख या रँक वरती दोनशे पन्नास हा स्कोर येऊ शकतो. आलं लक्षात? हे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. डिटेल्स वाईज व्हिडिओ तुम्हाला मी परत शेअर करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल, काय विचारायचं असेल, मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल तुम्ही कमेंटमध्ये देखील विचारा. तुम्हाला काय करायचं आहे, M B B S, B M S, B H M S, veterinary, तुमचा स्कोअर सांगा, यानंतर तुमची कॅटेगरी सांगा, तुम्हाला कमेंटचा आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.